शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात JUNNAR ONION EXPORT, शेतकऱ्यांचा आपला विश्वासाचा चॅनल. आज तारीख आहे 31 जुलै 2025 आणि मी पुन्हा एकदा आलेलो आहे थेट कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. आजची आवक पाहिली तर ती मागच्या बाजारच्या तुलनेत आज आवक हे कमी दिसून येते. आज कांद्याचे बाजारभाव मात्र स्थिर दिसून येत आहे. आज कांदा सरासरी भाव 10 रुपये ते 13 रुपयेपर्यंत बाजारभाव निघालेला आहे. मित्रांनो, आज एक गंभीर बातमी घेऊन आलेलो आहे जी थेट आपल्या शेतकऱ्यांच्या भविष्याशी संबंधित आहे. कांद्याचे दर गडगडले, खर्चा निघत नाही आणि वरून सरकारकडून निर्यात बंदीचं धोरण, हे सगळ्याचे पार्श्वभूमीवर lasalgaon बाजार समितीच प्रांगणात एक खास बैठक पार पडली. या बैठकीत शेतकरी संघटनांचे थेट केंद्र आणि राज्य सरकारला कडक शब्दात इशारा दिलेला आहे. जर तातडीने ठोस निर्णय घेतला नाही तर शेतकरी रस्त्यावर उतरणार. हे फक्त मागण्या नाही, हे शेतकऱ्यांचे असहायतेची ओढ आहे. आता पाहूया नेमकं काय मागण्या मांडलेल्या आहेत या बैठकीत. निर्यात बंदीवर कायमस्वरूपी धोरण. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी ना करण्याचं धोरण तयार करावा आणि ते किमान 20 वर्षासाठी असावा. MSP म्हणजे किमान आधारभूत किंमत. कांद्याला उत्पादन खर्च व नफा धरून किमान 3000 प्रति क्विंटल इतकी हमी भावाने किंमत मिळावी. राज्याची हमी खरेदी, राज्य सरकारने तत्काळ हमी दराने कांदा खरेदी सुरू करावी आणि त्यासाठी स्वतंत्र महामंडळ तयार करावा. अनुदान मागणी, मागील काही महिन्यात ज्यांनी अतिशय कमी दरात कांदा विकला अशा शेतकऱ्यांनाही 1000 रुपये प्रति क्विंटल इतकं थेट अनुदान मिळावा. प्रतिक्रिया उद्योगांची गरज. केंद्राच्या मदतीने कांदा उत्पादक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात प्रोसेसिंग युनिट सुरू करावीत. वाहतूक आणि इंधन सवलत पुरवठा सुलभ करण्यासाठी वाहतूक व इंधन दरांमध्ये सवलती द्यावी. कांदा निर्यातीवर 10% अनुदानही द्यावा. बफर स्टॉकसाठी खरेदी नीती. केंद्र सरकारने बफर स्टॉक बाजार समितीकडून कांदा खरेदी करावी आणि ते कमीत कमी 3000 रुपये क्विंटल दरानेच करावे, अन्यथा नाफेड व NCCF यांची खरेदी बंद करावी. शेतकरी संघर्षाचा इशारा, जर शासनाने लवकरात लवकर ठोस निर्णय घेतला नाही तर राज्यभर शेतकरी आंदोलन निश्चित आहे. असं पुढचं काय होणार आता हे वेळच ठरवणार आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आज कांद्याला काय बाजारभाव निघालेला आहे, कांदा सरासरी भाव किती आहे, गुलटा गुलटी गोला सुपर मीडियम सुपर कांदा बदला चिंगळी कांदा त्याला आज काय बाजारभाव निघालेला आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा, लाईक शेअर कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या कांदा संदर्भात सर्व घडामोडी, कांद्याची बातमी आणि कांद्याचे लाईव्ह लिलावचे व्हिडिओ तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलवर पाहता येणार. धन्यवाद. जय शिवराय.
100 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 120 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27, 28 रुपये, 130 रुपये, 131 रुपये, 131 रुपये तीन वार. बीपी मार्क 50, 60, 70 रुपये, 71 रुपये, 71 रुपये BM mark 40, 50 रुपये, 55, 60 रुपये एम मार्क.
100 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 22 रुपये, 23, 24 रुपये, 25, 26 रुपये, 27, 28 रुपये, 130 रुपये, 131 रुपये, 131 रुपये तीन वार. एक ठीक आहे. 100, 110 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 120 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये, 26, 27 रुपये, 127 रुपये तीन वार. याला टाक. हा, याला टाक. जीपी मार्क.
जीपी.
हे किती आहे? 10, 11, 12 रुपये, 15, 16 रुपये, 20 रुपये, 25 रुपये झेड, 50, 52 रुपये, 55, 60 रुपये, 61, 65 रुपये, 66, 67 रुपये, BM mark. 25 रुपये, 30 रुपये, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 55, 60 रुपये, एम मार्क. 130 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 140 रुपये, 41, 45 रुपये, कर 150 रुपये, एच मार्क. 100, 110 रुपये, 15, 16 रुपये, 120 रुपये, 21, 25 रुपये, कर 130 रुपये. याला टाक. याला काय SR mark. 50 रुपये, 51, 52 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 61, 65 रुपये, 70 रुपये, BM mark. 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, एम मार्क. 10, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये, 15, 16 रुपये, 20 रुपये, 25, 30 रुपये, 30 रुपये तीन वार, डी मार्क. 20 रुपये झेड. 25 रुपये, 25 रुपये, 26, 27 रुपये, 30 रुपये, आर मार्क.
हा.
110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये होत खाली.
अख्खी अख्खा होता गोळा येतो.
125 रुपये, 30 रुपये, 35, 36 रुपये, 140 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 55 रुपये, 155 रुपये, कर 160 रुपये, एच मार्क. 100, 110 रुपये, 20 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये, कर 130 रुपये तीन वार, SR mark. 100 रुपये, 110 रुपये, 15, 16 रुपये, 120 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये, 130 रुपये तीन वार, UP mark.
100, 110 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 120 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये कर 130 रुपये तीन वार. 50 रुपये, 52 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 61, 65, 70 रुपये BM mark.
दिला होतं, बोला ना. बरं. हा हा सचिन.
120 रुपये, 25, 30 रुपये, 35, 40 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 151 रुपये एच मार्क. हे किती आहे रे? 100 रुपये, 110 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 25 रुपये, 130 रुपये तीन वार. गेला SR mark. 100, 110 रुपये, 15, 16 रुपये, 17, 18 रुपये, 120 रुपये कर 125 रुपये तीन वार. SKT mark. 10, 11, 12, 13, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये झेड. हे किती? 10, 11, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये झेड. 50, 60 रुपये, 70 रुपये BM mark. 130 रुपये, 35 रुपये, 135 रुपये, 36, 34 रुपये, 38 रुपये, 140 रुपये, 41, 45 रुपये तर 150 रुपये एच मार्क. 100 रुपये, 100 रुपये, 105, 10 रुपये, 15, 16 रुपये, 120 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 130 रुपये SKT mark. 60, 65 रुपये. हॅलो, हे किती? हॅलो, किती आहे या? 60, 65 रुपये, 70 रुपये, 71, 72 रुपये, 75 रुपये, 76, 80 रुपये, 81 रुपये, 85, 90 रुपये, 90 रुपये SKT mark. हे किती? 10, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये, 15, 16 रुपये, 20 रुपये, 20 रुपये झेड. 50, 52 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 61, 65 रुपये, 70 रुपये BM mark. 130 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 140 रुपये, 41, 42 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51, 52 रुपये, 53, 54 रुपये, 155 रुपये, 155 रुपये तीन वार.
एच मार्क 100, 110 रुपये, 20 रुपये, 125 रुपये, 26 रुपये, 130 रुपये, 35, 36 रुपये, 140 रुपये, 140 रुपये जिनवार. समर्थ मार्क 100, 110 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17, 18, 20 रुपये, 121 रुपये, 22 रुपये, 25 रुपये कर 130 रुपये जिनवार. VP mark 50, 60 रुपये, 65, 70 रुपये. BM mark 50 रुपये, 51, 52 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 56, 57 रुपये, 60 रुपये. एम मार्क 10, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये, 15 रुपये.